गतवेळच्या सत्ताधाऱ्यांनी मागील 8 वर्षात भ्रष्टाचाराचा कळस केला. त्यांची 8 वर्षापूर्वीची व आताची संपत्ती पहा, म्हणूनच कणकवलीत आता परिवर्तनाचं वादळ घोंगावत आहे, असा हल्लाबोल संदेश पारकर यांनी केला आहे.
खरं तर संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोचण्याचं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे. जवळजवळ 13 ते 14 हजार लोकांना 1 to 1 प्रत्येकाशी मी सुसंवाद त्या ठिकाणी जे शहरात वास्तव करणारे जे मतदार आहेत त्या सगळ्यांशी मी त्या ठिकाणी भेटलेलो आहे. आणि प्रचार फेरीमध्ये असताना किंवा त्यांच्याशी संवाद साधत असताना, त्यांच्या गाठीभेटी घेत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद, एक परिवर्तनाचा एक आवाज हा त्यांच्या चेहऱ्यावर आहे. त्यांना बदल त्या ठिकाणी या सत्तेमध्ये हवा आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया ही प्रत्येक मतदारांची त्या निमित्तानं मला मिळाली. खरं तर या सत्तेमध्ये 3 तारीखला परिवर्तन होणार आहे हे नक्की आहे. जरी परिवर्तन झालं तरी आम्ही त्या ठिकाणी सुडाचं राजकारण करणार नाही, कारण शेवटी निवडणुकीपुरतंच त्या ठिकाणी राजकारण हे निवडणुकीपुरतं असतं. निवडणूक संपल्यानंतर सगळी जनता ही माझी आहे आणि त्या पद्धतीनं आपण तशा प्रकारचं काम करू. कुठलंही सुडाचं राजकारण त्या ठिकाणी होणार नाही. पण गेल्या 8 वर्षामध्ये जो सत्तेचा जो कारभार आहे सत्ताधाऱ्यांचा, 5 वर्ष सत्तेची आणि 3 वर्षामध्ये प्रशासकीय जी राजवट आहे, याच्यामध्ये जो सगळा कारभार झाला, जो भ्रष्टाचारी कारभार झाला, या कारभाराची मात्र आम्ही त्या ठिकाणी नक्की चौकशी करणार. आणि असे अनेक विषय आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळी 8 वर्षापूर्वी सांगितलेलं होतं की 900 कोटीचा प्रकल्प आपण कणकवलीला शहराला देणार, घनकचरा प्रकल्प व्यवस्थापन, आणि जवळजवळ त्या प्रकल्पाची घोषणा झाली त्याला जवळजवळ 8 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा काळ होऊन गेलेला आहे. या शहरातली नगरपंचायतच्या मालकीची 3 एकर जमीन ही सुद्धा त्या AG daughters कंपनीला गहाण ठेवलेली आहे. प्रकल्प तर म्हणजे 8 वर्ष झाली, प्रकल्प गेला कुठे, त्या प्रकल्पाचं नेमकं काय झालं याची विचारणा कणकवली शहरातली जनता त्या ठिकाणी करते. आणि म्हणजे माझं पहिलं काम राहील की जी काय 3 एकर जमीन कणकवली नगरपंचायतीची जी गहाण ठेवलेली आहे, ही गहाण ठेवलेली पहिली जमीन त्या ठिकाणी ताब्यात घेणं हे माझं पहिलं काम राहील. दुसरा जो भ्रष्टाचार आहे तो या शहरामध्ये अनेक कामं झाली गेल्या 8 वर्षामध्ये. मी मग सातत्यानं आपल्याला सांगितलं की 400 कोटी रुपयाचा निधी या शहरावर आला आणि या शहरामध्ये कामं जरी त्या ठिकाणी या 400 कोटीचा निधीचा शेवटी खर्च करणं गरजेचं आहे. ठेकेदार हा एकच आहे आणि हे जे सत्ताधारी आहेत, हे सत्ताधारी हे त्याचे पार्टनर आहेत आणि या ठेकेदारांनी या सगळ्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना परदेशी टूर म्हणजे ज्या परदेशी वाऱ्या आहेत ह्या वाऱ्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या ठेकेदाराची, या सगळ्या कामांची, निकृष्ट दर्जाच्या कामाची त्या ठिकाणी चौकशी व्हावी हा एक प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. खरं तर कणकवली शहरामध्ये एक जे प्रसाधनगृह आहे, शौचालय आहे, त्याची जागा ही 400 स्क्वेअर फीटची आहे. म्हणजे आपण बसलोय तो सुद्धा हॉल मोठा आहे. 400 स्क्वेअर फूटची जागा, त्याच्यावर जवळजवळ 86 लाख रुपये खर्च झालेले आहेत. किती? 86 लाख रुपये. आज जर कणकवली शहरामध्ये आपण कमर्शियल गाळा जरी घ्यायला गेलो तर त्याची किंमत 10,000 15,000 रुपये आहे. जर आपण 86 लाखाला जर 400 स्क्वेअर फूटला गुणाकार केला तर 18,000 रुपये स्क्वेअर फीट एवढा खर्च त्या 400 स्क्वेअर फूटच्या प्रसाधनगृहावर, शौचालयावर त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे भ्रष्टाचाराचा जो कळस आहे, खरं तर मी असं म्हणेन, ज्यावेळी हे 8 वर्षापूर्वी जेव्हा सत्ता मागण्यासाठी लोकांकडे गेले होते आणि सत्तेमध्ये आले होते त्यावेळी त्यांची जी संपत्ती होती आणि आजची संपत्ती याच्यात काय वाढ झाली, 8 वर्षापूर्वीची संपत्ती आणि आजची संपत्ती याच्यामध्ये काय वाढ झाली हे त्या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या आशीर्वादावर, त्याचबरोबर माझे जे आई वडील आहेत त्या आई वडिलांच्या आशीर्वादावर मी या सत्तेमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन करणार आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की नगरपंचायत निवडणूक ही माझी शेवटची निवडणूक आहे या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये. आणि त्यामुळे जनतेला आपल्या चॅनलच्या मार्फत किंवा आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करतो, एक संधी आपण याच्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करावं, एक संधी द्यावी.
आणि ज्या पद्धतीनं मी कणकवली शहराचा सरपंच होतो, 10 वर्ष सरपंचपद मी त्या ठिकाणी भूषवलं. मी 5 वर्ष थेट शहरातनं नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेलो होतो आणि या 10-15 वर्षामध्ये जे मी केलेलं काम आहे, आजही मी ज्यावेळी प्रचाराच्या निमित्तानं लोकांच्या मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना त्या विकासाबद्दल लोक त्या ठिकाणी बोलतायत आणि लोक सांगतात की तशा प्रकारचा विकास किंवा तशा प्रकारची लोकशाही किंवा तशा प्रकारचा कणकवली शहराचा नावलौकिक व्हावा आणि पुन्हा एकदा हे शहर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विकासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चर्चिलं जावं. कारण कणकवली शहर एक व्यापारी केंद्र आहे, कणकवली शहर एक राजकीय महत्त्वाचं केंद्र आहे, एक आध्यात्मिक केंद्र आहे आणि या सगळ्या शहरावर जो व्यापार आहे, खरं तर या सत्ताधाऱ्यांमुळे फार मोठा परिणाम हा व्यापारावर त्या ठिकाणी झालेला आहे की अनेक लोकांना जो रोजगार होता तो रोजगार सुद्धा त्यांचा हिरावून घेण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या तरुणांवर त्या ठिकाणी व्यापारावर परिणाम झाला, उद्योगावर परिणाम झाला, व्यवसायावर कणकवलीचा परिणाम झाला आणि त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आज त्या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर गेली अनेक वर्ष हे जे काही सत्ताधारी आश्वासनं देत आहेत आणि सातत्यानं आम्ही कणकवलीचा विकास त्या ठिकाणी केला असं सांगतायत, खरं तरी मी आज सिद्धार्थनगरच्या वार्डामध्ये होतो, त्या दिवशी मी तेलियाळीमध्ये होतो, त्याचबरोबर इतर ज्या ठिकाणी गरीब लोक आहेत, दलित चळवळीतले, शाहू फुले आंबेडकर चळवळीतली काही गरीब माणसं आहेत, त्या परिसरामध्ये फिरत असताना ज्या झोपडपट्ट्यामध्ये लोक राहत आहेत अतिशय त्यांची गरिबी आहे, त्यांचा म्हणजे त्यांच्यासमोर त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न आहे. पण या लोकांना सातत्यानं सांगितलेलं होतं की आम्ही कणकवली शहरातल्या एखाद्या आरक्षणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी झोपडपट्टीचं निर्मूलन करू आणि जे काही सगळे बेघर आहेत, ज्यांना घरं नाहीत अशा लोकांना आपण घरं देऊ. एकाही माझ्या कणकवली शहरातल्या गरीब लोकांना, बेघर लोकांना कुठलंही घर कुठल्याही योजनेतनं, अनेक योजना आहेत, पंतप्रधान आवाससारखी योजना आहे, घरकुल योजनेसारखी योजना आहेत, पण हे गेली अनेक वर्ष सत्तेत असून सुद्धा या लोकांना साधं घर सुद्धा झोपडपट्टीतनं घरामध्ये सुद्धा त्यांनी बेघर लोकांना घर दिलेलं नाही. माझ्या हातामध्ये ही जर सत्ता त्या ठिकाणी जर जनतेने दिली तर हे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये काही ना काही त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो, त्यांना स्थैर्य त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं आणि म्हणून तशा प्रकारचं सुद्धा सरकारी आवास योजनेच्या अंतर्गत अशा बेघर लोकांना घरं देण्याचा सुद्धा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. मी सातत्यानं सांगितलं की कणकवली शहराच्या लोकांना कसा त्या ठिकाणी सन्मान प्राप्त होईल, या शहरामध्ये जातीपातीचं राजकारण न करता हिंदू, मुस्लिम, दलित, ख्रिश्चन असे न करता हे शहर सर्वांचं आहे. प्रत्येकाला या शहराबद्दल सार्थ असा अभिमान त्या ठिकाणी वाटला पाहिजे. एक आपुलकीचं, स्नेहाचं एक वातावरण, लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. आणि म्हणून आमचा जो नारा आहे की भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली. खरं तर कणकवली शहरातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये संविधान निर्माण केलं, राज्यघटना लिहिली आणि लोकशाहीमध्ये मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे. हा पवित्र हक्क त्या मतदानाचा योग्य पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बजवावा, या सत्तेमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन करावं आणि खऱ्या अर्थानं या शहरामध्ये लोकशाही निर्माण करावी. आणि म्हणून हा माझा लढा आहे. सातत्यानं ही लढाई जनतेनं मला सांगितलं की संदेश पारकर आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असलं पाहिजे. लोकांनी मला आग्रह धरला आणि लोक आग्रह असतो ही माझी मी भूमिका स्वीकारलेली आहे आणि जनतेच्या समोर मी त्या ठिकाणी लढाईसाठी सज्ज झालेलो आहे. आज संपूर्ण जनतेचं जे वादळ आहे, एक परिवर्तनाचं जे वादळ आहे, ते वादळ घोंगावतंय आणि प्रत्येकजण त्यांनी प्रत्येकानं निश्चय केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कणकवली शहर विकास आघाडी या विकास आघाडीला आम्ही त्या ठिकाणी निवडून देणार, नारळ या चिन्हावर त्या ठिकाणी आम्ही मतदान करणार, अशा प्रकारचा एक आत्मविश्वास या सगळ्या मतदारांमधनं मला त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि म्हणून सत्ता परिवर्तन हे अटळ आहे. येणाऱ्या 3 तारीखला शहर विकास आघाडी या शहरावर त्या ठिकाणी सत्तेमध्ये जाईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, गोरगरीब जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. एक शांत कणकवली, एक सुंदर कणकवली आणि सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली, अशा पद्धतीची कणकवलीचं एक नावलौकिक या निमित्तानं आम्ही निर्माण करणार आहोत. खरं तर जनतेला मी आपण परिवर्तन करावं, सत्ता शहर विकास आघाडीच्या हातामध्ये द्यावी अशा प्रकारचं विनम्र असं आवाहन जनतेला मी केलेलं आहे आणि त्या याला प्रतिसाद मिळतोय, वाढता पाठिंबा मिळतोय, जनाधार मिळतोय आणि लोक त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही बदल करणार असा एक लोकांमध्ये आत्मविश्वास आहे. पण काही लोक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आपण लढवणार आहोत असं सांगत होते, पण त्यांनी आता ती निवडणूक पैशावर त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रत्येक मतदाराची किंमत त्या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे आणि तशा पद्धतीनं पैशाचं वाटप हे प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. पण तरीसुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही त्या ठिकाणी आणि त्यावेळी जनशक्तीचाच विजय हा त्या ठिकाणी होणार आहे. आणि कुठली माझी कणकवली शहर हे स्वाभिमानी शहर आहे, हे कुठल्याही परिस्थितीत कितीही जरी पैसे त्यांनी वाटले तरी ते शहर विकलं जाणार नाही. शहर विकास आघाडी हा सक्षम पर्याय जनतेच्या समोर आम्ही उभा केलेला आहे आणि नक्की मला विश्वास आहे की ही कणकवलीतली जनता परिवर्तनाला साथ घालेल आणि या शहरामध्ये शहर विकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी येईल.
भाई, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा वेंगुर्ले आणि मालवणमध्ये होत आहेत, सावंतवाडीमध्ये, तर कणकवलीमध्ये होणार का आणि होणार नसेल तर का होणार नाही?
याबाबतचं जे नियोजन आहे ते त्यांच्या पक्षाकडे आहे आणि जिल्ह्यामध्ये 4 नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका आहेत एकूण, त्याच्यामध्ये 3 नगरपालिका निवडणुका म्हणजे प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे त्या ठिकाणी निवडणूक लढवतोय. म्हणजे भाजप असेल, शिंदे सेना असेल किंवा शिवसेना असेल, त्या ठिकाणी महाविकास आघाडी असेल त्या ठिकाणी लढत आहेत. कणकवलीमध्ये मात्र शहर विकास आघाडी आहे. आम्ही सगळेच पक्षाचे लोक एकत्रपणे, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, शिंदे सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, मनसे असेल, आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एकत्र येऊन त्या ठिकाणी लढतो. याच्या मागचा एकच उद्देश आहे की सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी सत्तेवरनं खाली खेचणं आणि विरोधी पक्षाची जी मतं आहेत त्याच्यामध्ये डिव्हिजन होऊ नये, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एक संघपणे त्या ठिकाणी मतदानामध्ये यावीत आणि म्हणून आम्ही ही शहर विकास आघाडी या शहरामध्ये त्या ठिकाणी केली.
नाही, पालकमंत्री नितेश राणेंनी हे आज आरोप केला पत्रकारांशी बोलताना की एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांचा प्रचार करण्यासाठी कणकवलीत का येत नाही, असा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलाय.
नाही, नाही, प्रश्न असा आहे की या शहरामध्ये परत परत सांगतो, कुठलाही राजकीय पक्ष, झेंडे हे सगळे बाजूला सारून आम्ही सगळे त्या ठिकाणी एका विचारानं या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आम्ही एक आलेलो आहोत. इथं आम्ही त्या ठिकाणी पक्ष, झेंडे हे सगळे बाजूला आहेत आणि यांना पर्याय, सक्षम पर्याय म्हणून आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहोत.
तुमच्या शहर विकास आघाडीचे नेते आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांचा बळीचा बकरा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात केला जात असल्याचा आरोप पालकमंत्र्यांनी केला आहे.
याबाबत प्रत्येकाच्या पक्षाची नेतृत्वाची जबाबदारी ही प्रत्येकाकडे आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या पक्षाच्या सन्मानाकरता, वाढीकरता, पक्ष वाढवण्याकरता आपली मेहनत त्या ठिकाणी घेत आहेत आणि प्रत्येकजण जर ती जबाबदारी पार पाडत असेल पक्षाच्या वाढीसाठी तर त्याच्यामध्ये कुठलीही चूक नाही, गैर नाही आणि ते प्रत्येकाचं काम आहे. प्रत्येकानं आपला पक्ष वाढवणं हे प्रत्येक नेत्याचं काम आहे आणि तशा पद्धतीनं संघटना आणि पक्ष वाढवण्याचं काम त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक नेते त्या ठिकाणी करतायत.